यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित विषयाची तासिका अभ्यासत आहोत. यामध्ये आपण शेकडेवारी हा घटक अभ्यासणार आहोत. भाग 4, चौथा भाग आहे शेकडेवारी. शेकडेवारी या घटकावरील ही चौथी तासिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज चला तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी का आहे? 60चे 30% अधिक 300चे 3% बरोबर किती? तर पहा, 60 चे म्हणजे गुणिले 30% म्हणजे 30 छेदामध्ये 100 अधिक 300 चे म्हणजे गुणिले 3% म्हणजे 3 छेदामध्ये 100. तर पहा, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हे दोन शून्य कटले अंशातले आणि छेदामध्ये हे 100चे दोन शून्य कटले, अंशात काय राहिलं? 6 गुणिले 3 अधिक 300चे दोन शून्य कटले, 100चे दोन शून्य कटले, काय राहिलं? 3 गुणिले 3. मग काय, 6 त्रिक 18 अधिक 3 त्रिक 9, 18 आणि 9 27. उत्तर काय असेल? 27 हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक करायला विसरू नका. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला गायकवाड 2700 कसं आणला तू? 27 उत्तर येते फक्त. धोटे, ढेरे, नरखेडकर, देवांशू. चला, बऱ्याच जणांचा आलेला आहे, छान.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी 2000चा 12% अधिक एक्सचा 25%, हे सॉरी 2000चा 12% बरोबर एक्सचा 25%, तर एक्स बरोबर किती? पहा या ठिकाणी आपल्याला काय म्हणतंय, 2000चा 12% जेवढा आहे तेवढाच या एक्सचा 25% आहे, तर एक्स म्हणजे किती? तर काय करावं लागेल, हा चा म्हणजे गुणिले 2000 गुणिले हे 12, चाच्या ऐवजी गुणिले घेतलं 12, टक्केचं चिन्ह निघून गेलं, छेदात 100 आलं, बरोबर हे एक्स चा म्हणजे गुणिले 25, टक्केचं चिन्ह निघून गेलं, छेदामध्ये 100 आलं. मग हे काय होईल इथं, हे 2000चे 2 शून्य कटले, 100चे 2 शून्य कटले, काय आलं हे 20 गुणिले 12. आता या ठिकाणी पहा, हे जे 100 आहे हे 100 काय आहे, ह्याला इकडे घेऊन येऊ, आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. मग इथं फक्त आपण एक्स ठेवू, एक्सची किंमत काढायची तर एक्स ठेवू. मग हे 100 भागिले होतं, इकडे येऊन गुणिले झालं, 25 गुणिले होतं, इकडे येऊन भागिले झालं, बरोबर काय राहिलं, एक्स राहिलं. 25 एक 25, 25 चोक 100, काय येईल आता इथं 20 गुणिले 12 गुणिले 4, 20 गुणिले 12 गुणिले 4चा गुणाकार करा, 12 चोक 48 बरोबर एक्स, म्हणजेच एक्स बरोबर 20चा 0 ठेवला, 2 न 48ला गुणा, बे आठ 16ला 6, हातच्याला 1, बे चोक 8 आणि 1 9. एक्सची किंमत काय येते 960 ही किंमत येते. एक्सची किंमत काय येते 960. या 2000चा 12% जेवढा होतो तेवढाच या 960चा 25% होतो. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. हे 2000 चा म्हणजे गुणिले 12% 12 छेद 100 बरोबर एक्स चा म्हणजे गुणिले 25% म्हणजे 25 छेदामध्ये 100. हे 2000चे 2 शून्य कटले, 100चे 2 शून्य कटले, अंशात काय राहिलं 20 गुणिले 12, 20 गुणिले 12. हे छेदातलं इकडे अंशात आलं, अंशातलं इकडे छेदात आलं, 25 एक 25, 25 चोक 100. मग काय झालं 12 चोक 48, 48 दोन्ही 96, 960 हे उत्तर येईल. उत्तर काय असेल 960. आलं का लक्षात? आलं का नाही? आपल्याला जर बघायचं असेल या 2000चा 12% किती येते, 12 दुनी 24, 240 येते. मग या 960चा 25% म्हणजे 25 छेदामध्ये 100, 25 एक 25, 25 चोक 100, 4 एक 4, 4 दुनी 8, 1 उरला 16 झाले, 4 चोक 16, 260 आला का?
हे सॉरी 240 आलं का? 960चा 25% 240 येतो आणि 2000चा 12% सुद्धा 240च येतो. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. 40,000 रुपयांना घेतलेल्या एका वस्तूची किंमत 15% वाढवली तर त्या वस्तूची नवीन किंमत किती? आता 15% वाढ याचा अर्थ काय होतो हे आपल्याला माहिती आहे. काय होतो? 100 रुपयाला 15 रुपये वाढ. तर मग काय होईल? 100 रुपयाची वस्तू 15% वाढली तर किती झाली? 115 झाली. मग 40,000 रुपयाची वस्तू 15% वाढली तर कितीला झाली ती? 40,000 गुणिले 115 भागिले 100. 15% वाढली म्हणजे 100ची वस्तू 115ला झाली. तर 40,000ची वस्तू जर 15% वाढली तर ती कितीला होईल? 100चे 2 शून्य कटले, 40,000चे 2 शून्य कटले, काय राहिलं? 400 गुणिले 115. गुणाकार करा, 400चे 2 शून्य ठेवा, 4 पंचे 20ला 0 हा 4 1 2, 4 1 4 2 6, 4 1 4, 46,000 रुपये. 46,000 रुपये. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. 40,000 रुपयाची वस्तू 15% वाढली तर त्याची नवीन किंमत काय होईल? 46,000 रुपये होईल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, एका संख्येचा 25% म्हणजे 360, तर ती संख्या कोणती? पहा, समजा ती संख्या बरोबर एक्स, मग या एक्सचा 25% बरोबर 360, तर एक्सची किंमत काढायची आपल्याला. तर काय करायचे दादा? एक्सची किंमत काढायची. मग एक्सचा म्हणजे गुणिले 25% छेदामध्ये 25 टक्केचं चिन्ह निघून गेलं, छेदात 100 आलं, बरोबर 360.
यक्स बरोबर 360, हे 100 बरोबरच्या पुढे जाऊन गुणिले झालं आणि 25 काय झालं? भागिले झालं. आता या ठिकाणी 25 न भाग घाला. 25 एक 25, 25 चोक 100, 4 न गुणा 4 0 0, 4 सक 24ला 4 हातचे 2, 4 त्रिकम 12 आणि 2 14, 1440 रुपये. यक्स बरोबर 1440 रुपये. यक्स बरोबर 4440 रुपये वगैरे इथं काही दिले नाही, एक संख्या दिले 1440. आलं का लक्षात? 440चा 25% 360 होतो. हे 1440चा. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? राधाला एका परीक्षेत 61% गुण मिळाले, तिला 427 गुण मिळाले. 61% म्हणजे 427 गुण मिळाले, तर ती परीक्षा किती गुणाची होती? पहा, खूप सोपा प्रश्न आहे. तिला 61% गुण मिळालेत. 61% म्हणजेच 427 गुण. कुठलीही परीक्षा ही पूर्ण जेवढे मार्काची असेल तिला आपण 100% म्हणतो, बरोबर आहे. मग 100% म्हणजे किती गुण? 100 गुणिले 427 भागिले 61 भागिले 61. आता या ठिकाणी आपल्याला 61चा पाडा जर आपण हे केलो, 61 गुणिले 7, 7 1 7, 7 सकम 42, 61 1 61, 61 7 427. मग 7 गुणिले 100 बरोबर 700 गुण असतील. ती पूर्ण परीक्षा 700 गुणाची असेल. पूर्ण परीक्षा किती गुणाची असेल? काय म्हणतोय? 4 प्रश्न 360ला 4ने भागल्यावर भागाकार 90 येतो. 4 नंबरचा प्रश्न 360ला 4 न कुठं भागायचं राहिले दादा? आता 4 न गुणावं लागेल की भागायचं कुठं राहिले?
आलं का? परीक्षा किती गुणाची असेल? 700 गुणाची असेल. नरखेडकर, भोंडवे, मडके, संभव, देवांशू, निलेवाड, भाग्यश्री, अजिंक्य, ओम साई, जगताप, रोहित, धोटे, आठवले, अथर्व, मेश्राम. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न 7/25च्या 7/25च्या म्हणजे गुणिले 125% म्हणजे 125 छेदामध्ये 100 वजा 3/12च्या च्या म्हणजे गुणिले 48% म्हणजे 48 छेदामध्ये 100. आता काय करा, भाग घालू आपण. 25 एक 25, 25 पाचा 125, 12 एक 12, 12 चोक 48, 5 एक 5, 5 दुनी 10 0, 4 एक 4, 4 दुनी 8, 2 उरले, 4 पंचे 20. काय आलं इथं? 7/1 गुणिले 1/20. अंशांशाचा गुणाकार करा. 7 गुणिले 1 7, 1 गुणिले 20 20 वजा 3 गुणिले अंशात काय राहिले पुढे 1 छेदामध्ये 25. आता आपल्याला या ठिकाणी ह्यांची वजाबाकी करायची. काय करू आता? यांचा छेद समान करण्यासाठी काय करू? या दोघाचा गुणाकार करू. 25 दुनी 50, 500, बरोबर आहे. 25 70, 175 म्हणजे 175 वजा तिरकस गुणाकार करा. हे छेद समान झाला 500, 20 त्रिक 60. काय राहिलं? 175 मधून 5 मधून 0 गेले 5 राहिले, 7 मधून 6 गेला 1 राहिला, 1ला 1 छेदामध्ये 500. 5 न भाग जातो, 5 1 5 0, 5 दुनी 10, 1 उरला, 5 त्रिक 15. काय आलं? 23/100 किंवा दशांशामध्ये जर आपण रूपांतर केलं 0.23 हे उत्तर येतं. 0.23 एवढं उत्तर असेल. सार्थक, सुर्वे, तन्वी, कुर्डे, संभव, भाग्यश्री, मेश्राम, रोहित. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
एका संख्येचा 25% जर 20 असतील तर त्या संख्येचा 40% किती? पहा, एक संख्या आहे एक्सचा 25% बरोबर 20, तर एक्सचा 40% बरोबर किती? तर आपल्याला अगोदर एवढं समीकरण आपण सोडवू, एक्सची किंमत काढू. इथं हे एक्स चा म्हणजे गुणिले 25% म्हणजे 25 छेदामध्ये 100 बरोबर 20. हे 25 एक 25, 25 चोक 100, एक्स बरोबर 20. हे 4 भागिले होतं, तिकडे जाऊन गुणिले झालं, एक्स बरोबर 80. एक्सची काय किंमत आली? 80. आता या 80चा 40% काढायचे आपल्याला. हे एक्सच्या ठिकाणी आपण 80 ठेवलं, 40% काढायचे. मग 80चा म्हणजे गुणिले 40 टक्केचं चिन्ह निघून गेलं, छेदात 100 आलं. हे शून्य कटला, हे शून्य कटला, 100चे दोन शून्य कटले, 8 चोक 32 हे उत्तर येतं. काय उत्तर येते? 32 एवढं उत्तर येतं. आलं का? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? 50चे 30% अधिक 42चा 1/6 किती? पहा, 50चे 30% अधिक 42चा 1/6 म्हणजे 1/6 म्हणजे किती? आता आपण 50चे 30% काढू. 50चे म्हणजे गुणिले 30 छेदामध्ये 100, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, अधिक 42 चा म्हणजे गुणिले 1/6, 6 न 42ला भाग जातो, 6 सत्तम 42. इथं काय आलं? 3 5 15 अधिक 7, 15 आणि 7 किती आलं हो? 22 उत्तर येतं. 15 अधिक 7 किती उत्तर येतंय? 22 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? बसवंते, धोटे, संभव, बोडके, सूर्यकर, मला चौथा प्रश्न समजला नाही. बर, सांगू, परत सांगू. रोहित, अनन्या, देवांशू, अथर्व, भोंडवे, ढेरे. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न काय आहे पहा. 60चे शेकडा 60, 60चे शेकडा 60 बरोबर यमचे शेकडा 20 तर यम बरोबर किती? तर यम बरोबर किती? तर पहा आता इथं हे चे म्हणजे गुणिले 60, चे म्हणजे गुणिले शेकडा 60 म्हणजे 60 छेदामध्ये 100 बरोबर यम चे म्हणजे गुणिले शेकडा 20, 20 शेकडा 20 म्हणजे 20 छेदामध्ये 100. हे शून्य कटला, हे शून्य कटला, 100चे दोन शून्य कटले, काय आलं? साय साय 36 बरोबर 20 एक 20, 20 पंचे 100, यम छेद 5. मग 36 हे 5 इकडे येऊन गुणिले झालं बरोबर यम राहिलं. मग यमची किंमत काय येईल? 5 सक्क 30ला 0, हा 4 3, 5 त्रिक 15 आणि 3 18, 180. यमची किंमत काय येईल? 180 एवढी येईल. सुर्वे काय लढ लावलास बाळा? बनसोडे, तेजस्विनी, धोटे, संभव, आहेर, ढेरे, पंचबुद्धे, सुर्वे, बोडके, अनन्या, अथर्व, रोहित, भोंडवे, परी, निलेवाड, आठवले, घागरे, झांबरे, पारखे. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न 40चे 30%, 40चे 30% हे 30चे टिंब टिंब टक्के होय. 30चे टिंब टिंब टक्के होय. आता पहा, आता हे 40चे 30%, 40 चे म्हणजे गुणिले 30 छेदामध्ये 100, हे शून्य कटले, हे शून्य कटले, हे दोन शून्य कटले, काय आलं? 4 त्रिकम 12, 4 त्रिकम 12. आता हे 12 30चे किती आहेत म्हणते, किती टक्के? मग 100 पैकी 12 तर 30 पैकी किती?
30 गुणिले 12 भागिले 100 किंवा 100ला 12 तर 30ला किती? काय होईल इथं? 12 त्रिक 36, 360 भागिले 100. एक मिनिट हा, एक मिनिट, आपलं थोडंसं इथं हे झालंय. आपल्याला टक्के विचारलंय तर 30, हे जे 12 आहेत ते 30चे किती आहेत म्हणते त्यांना. हे जे 12 आहेत ते 30चे किती आहेत? तर या 30चे किती येतील ते 12, 100 पैकी 12 तर 30 पैकी किती? 30 गुणिले 12 भागिले 100, 2 न जर भागलं तर बे एक बे, बे आठी 16, 0 50, 5 एक 5 0, 5 त्रिक 15, 3 उरले 5 सक 30, 0 कटला 3.6. थांबा एक मिनिट, आपलं कुठंतरी चुकतंय. 40चे 30% हे 30चे 40चे जे काही 30% येणार आहेत, 40चे 30% आलेले 30चे किती आहेत मध्ये त्यांना? 12, 12 दोन 24. चला 40% उत्तर येतं ह्याचं. हे जे 12 जे आहे हे 30चे किती येतं? काय झालं? हा चला बरोबर आहे. 12 छेद 30 गुणिले 100, 3 1 3 0, 3 चौक 12, हे 0 कटला, हे 0 कटला, 4 10 40. चला श्रेया नरखेडकर 12/30 गुणिले 100. 40% हे उत्तर येते. किती येतंय? 40%. 30 पैकी 12 तर 100 पैकी किती? 30 पैकी 12 तर असं पहा, 30 पैकी 12 तर 100 पैकी किती टक्के काढायचे म्हणजे आपल्याला 100चं प्रमाण काढायचे. 100 गुणिले 12 भागिले 30, हे शून्य कटला, हे शून्य कटला, 3 चौक 12, 10 चौक 40, 40% असं येते उत्तर. हे आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला, वेळ झालेली आहे, या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. परत उद्याच्या तासिकेमध्ये भेटू सकाळी. यानंतर दररोज 8 वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, लाईव्ह रेकॉर्डेड तासिका आहे, ती करत चला. पाचवी स्कॉलरशिप बुद्धिमत्ता. आता 7 वाजता पाचवी नवोदय बुद्धिमत्तेची तासिका आहे.